Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात. शिवसेना शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड आणि पदाधिकारी राहुल पाटील यांच्यावर गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी रात्री हिल लाईन पोलीस ठाण्यात घडली आहे. भाजपचे कल्याण पूर्वेचे आमदार गणपत गायकवाड यांनीही फायरिंग केली असल्याचे प्राथमिक माहिती समोर येत आहे. यामध्ये सेनेचे महेश गायकवाड व राहुल पाटील हे जखमी झाले असून त्यांच्यावर ठाण्यातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. राजकीय वादातून हा गोळीबार झाल्याचं बोललं जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यातच ही घटना घडल्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. सांस्कृतिक कार्य विभाग व भंडारा जिल्हा प्रशासन तथा भंडारा जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या समन्वयातून महासंस्कृती महोत्सव अंतर्गत लाठीकाठी, दांडपट्टा, तलवारबाजी आदी मैदानी खेळांचे प्रात्यक्षिकांचे खेळाडूंनी शहरातील शिवाजी चौक, शुक्रवारी पोस्ट ऑफिस चौक, त्रिमूर्ती चौक आदी मुख्य भागांवर सादरीकरण केले. दरम्यान सादर करण्यात आलेल्या मर्दानी प्रात्यक्षिकांनी नागरिकांचे लक्ष वेधले आहे. सदर कार्यक्रमाचा समारोप जिल्हा क्रीडा संकुलनात झाला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निवासी उपजिल्हाधिकारी श्रीमती लीना फलके, जिल्हा नियोजक अधिकारी शक बोरकर प्रामुख्याने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रात्यक्षिक प्रस्तुत करणाऱ्या खेळाडू विद्यार्थ्यांचे व आर के स्पोर्ट अकॅडमी प्रशिक्षक राकेश कोडापे व उपासराव सोनावणे यांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला व क्रीडा अधिकारी लतिका लेकुरवाडे यांनी मर्दानी खेळांचे प्रात्यक्षिक प्रस्तुत करणाऱ्या खेळाडूंचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्यात. मुख्यमंत्री यांचे सुपुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांना निरोगी उदंड आयुष्य लाभण्यासाठी तसेच कल्याण लोकसभेत अजून भरीव विकास कामे करण्यासाठी शिवसेना डोंबिवली शहराच्या वतीने प्राचीन व पिंपळेश्वर मंदिरात भव्य अखंड शिवजप अनुष्ठान, होम हवन आणि पूजेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भगवान शंकराच्या पिंडीला जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे आणि शहर प्रमुख राजेश मोरे यांनी अभिषेक घालत खासदार शिंदे यांना निरोगी उदंड आयुष्य लाभण्यासाठी प्रार्थना केली. या होम वहन आणि पूजेला शिवसेनेचे शेकडो पदाधिकारी उपस्थित होते.
कल्याण लोकसभेचे लोकप्रिय खासदार संसद रत्न डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांचा वाढदिवस, त्यानिमित्ताने डोंबिवली शहर ग्रामीण विभागाच्या वतीने आज पिंपळेश्वर येथे महामृत्युंजय जप हवन ठेव होम हवन ठेवण्यात आलेलं आहे. महामृत्युंजय जप दीर्घायु निरोगी दीर्घायुष्य आणि संकट अरिष्ट दूर करण्यासाठी करण्यात येत आहे. निश्चितपणे महामृत्युंजय जप हा महान जप आहे.
ऋषीमुनी यांच्या या काळापासून मार्कंडेय यांनी हा रचलेला मृत्युंजय जप ऋग्वेदामध्ये त्याचा उल्लेख आहे आणि डॉक्टर श्रीकांतजी शिंदे अविरतपणे अविश्रांत काम करत आहेत. त्यांना निरोगी आयुष्य राभा लाभावं आणि लोकसेवा त्यांच्या हातून उत्तरोत्तर चांगल्या प्रकारे घडावी याकरता हा मृत्युंजय जप होम हवन आयोजित करण्यात आलेला आहे.
नंदुरबार हा आदिवासी बहुल जिल्हा असून येथे शिक्षणाच्या मोठ्या प्रमाणात अभाव आहे. शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी नव्या मॉडेलच्या वर्ग खोल्या तयार करण्यात येतील असे आश्वासन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिले. राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी सांगितले की आदिवासी भागाचे शिक्षण सुधारण्यासाठी तसेच आदिवासी मुलांमध्ये शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी नवीन मॉडेलच्या इमारती व वर्ग खोल्या तयार करण्यात येणार आहे. ऊसतोड कामगारांची मुलं शाळाबाह्य राहू नये यासाठी साखर शाळा सुरू करण्यात आल्या. मात्र ऐंशी टक्के मुलं ऊसाच्या फडातच असल्याचं वास्तव चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे या सर्व मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं आव्हान शासनासमोर आहे. काही साखर कारखान्यांच्या परिसरात अवनी संस्थेच्या माध्यमातून साखर शाळा सुरू करण्यात आल्या आहेत. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. गांजाची विक्री करण्यासाठी आलेल्या तस्कराला मुंब्रा पोलिसांनी अटक केली. रहमत खान असं गांजा तस्करी करणाऱ्या आरोपीचं नाव आहे. त्याच्याकडून पोलिसांनी बावीस किलोग्रॅमचा गांजा व मोबाईल फोन जप्त केला आहे. राहुरी येथील वकील दाम्पत्याच्या संशयित हत्येप्रकरणी पोलिसांनी योग्य कारवाई करणे, वकील सुरक्षा कायदा करावा, वकील समाज कल्याण बोर्ड बनवावे आदी मागण्यांसाठी विविध जिल्ह्यातील बार असोसिएशनच्या वकिलांनी आझाद मैदानात आंदोलन केलं आहे. जोरदार नारेबाजी करत वकील दाम्पत्याच्या खून प्रकरणाविरोधात तीव्र निदर्शने यावेळी करण्यात आली आहे. समान नागरी कायदा लागू व्हावा हा भाजपच्या अजेंड्यापैकी एक असलेला मुद्दा आहे. हाच कायदा लागू करण्याच्या हालचाली उत्तराखंडमध्ये सुरू झाल्या आहेत. समान नागरी कायद्याचा मसुदा उत्तराखंडच्या मुख्यमंत्र्यांकडे सादर करण्यात आलाय. उत्तराखंड राज्य सरकारने नेमलेल्या समान नागरी कायद्यासाठीच्या समितीने विधेयकचा मसुदा राज्य सरकारला सादर केलाय. उत्तराखंडाचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांनी समान नागरी कायदा उत्तराखंड राज्यात लागू करण्याची घोषणा केली आहे. अमरावतीतील राठीनगरातील भरदिवसा झालेल्या चोरी प्रकरणाचा पोलिसांनी साठ तासात छडा लावला आहे. पोलिसांनी या प्रकरणी पाच आरोपींना अटक केली आहे. या आरोपींकडे देशी कट्टा आणि चाकू सापडले आहेत. पोलिसांनी ते जप्त केले आहे. विशेष म्हणजे घटनेतील मुख्य आरोपी हा नायब तहसीलदाराच्या घरीच चालक म्हणून काम करत होता. आरोपींनी जनगणनेच्या नावाखाली नायब तहसीलदाराच्या घरात घुसून लूट केली होती. आरोपींनी नायब तहसीलदारांच्या पत्नीचे हातपाय बांधून बंदुकीचा धाक दाखवत पाच लाखांचे दागिने पळवले होते. या प्रकरणी पोलिसांनी पाच आरोपींना अटक केली आहे. त्यांच्याकडून पाच लाख तीस हजार रुपयांचा ऐवज जप्त केला आहे. मुंबईतून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. विभक्त झालेल्या पहिल्या पत्नीने प्रेमविवाह केला म्हणून एक इसम एवढा संतापला की त्याने थेट त्या तरुणावर प्राणघातक हल्लाच केला. गोवंडीच्या शिवाजीनगरमध्ये हा प्रकार घडला. या हल्ल्यामध्ये आरोपीच्या पहिल्या पत्नीशी लग्न करणार तरुण गंभीर जखमी झाला आहे. अतिशय बेदरकारपणे केलेल्या हल्ल्यामुळे आसपासच्या परिसरात एकच खळबळ माजली होती. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी गुन्हा दाखल करत हल्ला करणाऱ्या आरोपीला अटक केली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.